रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजले जाते. अनेकांचे जीव रक्तदानामुळे वाचतात. मानवी शरीरातील रक्ताचा एक एक थेंब हा अमूल्य आहे. त्यामुळे रक्तदान करणे म्हणजे माणुसकीचे जिवंत उदाहरण होय. याच माणुसकीचे दर्शन आरोहणचे कार्यकर्ते शांताराम भोरे यांनी घडवले. वीटभट्टीवर काम करणाऱ्या एका अत्यंत गरजू तरुणाला वेळेत रक्तदान करून त्यांनी रुग्णाला मोठा आधार दिला. वीटभट्टीवर काम करणारा एकवीस वर्षीय विनोद दशरथ वाघ हा तरुण गेल्या काही महिन्यांपासून आजारी आहे. हा तरुण कातकरी समाजाचा असून त्याच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. विनोदच्या मानेवर गाठ आलेली असून त्याबाबत वैद्यकीय चाचण्या सुरू आहेत. मात्र त्यामुळे त्याच्या शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी खालावली आणि त्याचे प्रमाण फाय जी डी एल इतके झाले. त्यामुळे त्याला जव्हार येथील पतंगशहा कुटीर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला ओ पॉझिटिव्ह या रक्ताची त्वरित गरज असल्याचे सांगितले. योगायोगाने आरोहनच्या कार्यकर्त्या मंजुळा भोये यांचे पती हे देखील याच रुग्णालयात उपचार घेत होते. त्यामुळे त्या काही दिवसांपासून जव्हार रुग्णालयात नियमित येत होत्या. दरम्यान त्यांना विनोदबाबत माहिती मिळाली. विनोद याच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्याने आणि रक्ताच्या पिशव्यांसाठी त्याच्याकडे पैसे नव्हते, त्यामुळे त्याच्या घरचेही चिंतित होते. अशातच आरोहनच्या मंजुळा यांनी विनोदच्या घरच्यांना धीर दिला आणि त्याची मदत करण्याचे ठरवले. यासाठी त्यांनी स्थानिक पत्रकारांनाही मदत केली. जव्हार रुग्णालयातील एका रुग्णाला ओ प्लस रक्ताची गरज असल्याबाबतचे मेसेज सार्वजनिक कार्यकर्ते व दैनिक सागरचे प्रतिनिधी मनोज कांबडी यांनी व्हॉट्सअपवर व्हायरल केले. त्यानंतर अवघ्या तासाभराच्या आतच त्याला प्रतिसाद मिळाला आणि आरोहनचे कार्यकर्ते शांताराम भोरे यांनी रक्तगट ओ प्लस असल्याने त्यांनी थेट जव्हार रुग्णालय गाठले. या ठिकाणी जव्हार रुग्णालयातील अधिकारी डॉक्टर भरत महाले यांच्या देखरेखीखाली शांताराम भोरे यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे शांताराम भोरे यांनी कर्तव्यावर असतानाही त्यातून वेळ काढत रक्तदान केले आणि माणुसकीचे दर्शन घडवले. यामुळे विनोद वाघ या रुग्णाला आता मोठा आधार मिळाला आहे. या सगळ्यात आरोहनच्या कार्यकर्त्या मंजुळा भोये यांनी कामाच्या पलीकडे दाखवलेली सामाजिक तत्परता आणि शांताराम भोरे यांनी दाखवलेली सामाजिक जबाबदारी ही कौतुकास्पद आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा यासारख्या दुर्गम भागात रक्ताचा तुटवडा नेहमी भासतो. अशातच सामाजिक जाणीवेतून केलेले रक्तदान हे नक्कीच श्रेष्ठदान ठरते.